डेअरीसारखं मलाई पनीर हे मी घरच्या घरी बनवलेलं आहे. तुम्हाला पाहून वाटत सुद्धा नसेल तर हे पनीर मी नासलेल्या दुधापासून बनवलेलं आहे. पनीर बनवणं हे काही खूप कठीण काम नाहीये, पण जर आपण योग्य पद्धतीने बनवलं तर असं मार्केटसारखं पनीर घरच्या घरी तयार होऊ शकतं. एखाद्या वेळेस जर घरी दूध नासलं तर त्याचं काय करावं, तर मग आपण कलाकंद बनवतो किंवा मग पनीर बनवतो. तर आज आपण योग्य पद्धतीने नासलेल्या दुधाचं डेअरीसारखं मलाई पनीर तयार करणार आहोत. तयार केलेलं पनीर जास्त काळ ताजं ठेवण्यासाठी काय करावं किंवा तुमच्याकडे नासलेलं दूध नसेल आणि पनीर बनवायचं असेल तर त्यासाठी काय करावं ते सुद्धा मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इथे मी 0.75 लिटर दूध घेतलेलं आहे. दूध 1 लिटर होतं, मी अर्धं वापरलं आणि त्यानंतर हे दूध अचानक नासलं. तर इथे मी आता याचं पनीर तयार करणार आहे. हे काल संध्याकाळी दूध नासलेलं होतं तर मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं. आज दुसरा दिवस आहे. आता मी याचं पनीर तयार करणार आहे. असं काही नाहीये की दूध फाटल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे. तुम्ही दूध नासल्या नासल्या लगेच पण हे पनीर तयार करायला घेऊ शकता. आता मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्याच्या वरून जाळी ठेवून त्या जाळीमध्ये स्वच्छ सुती कपडा ठेवलेला आहे. या सुती कपड्यावर आपल्याला आता हे नासलेलं दूध सर्व घालायचं आहे. आपल्याला याच्यामध्ये असलेलं एक्स्ट्राचं पाणी सगळं गाळून घ्यायचं आहे. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हा कपडा असा गोळा करून घ्यायचा आणि यातलं पाणी जितकं जमेल तितकं दाबून आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. एकदम पातळ असं इथे सुती कपडा घेऊ नका, कारण ह्यातलं पाणी काढताना आपण जेव्हा दाबतो तेव्हा ह्यातलं हे पनीर बाहेर पडायला लागतं. त्यामुळे सुती कपडा घेताना पण ते हलकंसं जाडसर असलं पाहिजे, खूप जास्त पातळ पण घेऊ नका. फक्त हे दूध नासल्यानंतर लगेचच ते फ्रीजमध्ये ठेवा. जर तुम्हाला बनवायला वेळ नसेल तर बाहेर ठेवू नका, नाहीतर त्याला दूध नासल्याचा वास यायला लागेल आणि मग पनीरला सुद्धा तसा सुगंध यायला लागेल. तर आता इथे मी जितकं शक्य होईल तितकं हे पाणी हाताच्या मदतीने दाबून काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला कपड्याला अशी गाठ मारून घ्यायची आहे. अचानक जर तुम्हाला घरी पनीर तयार करायचं असेल आणि तुमच्याकडे नासलेलं दूध नसेल तर अशा वेळेस 1 लिटर दूध गरम करून घ्यायचं. दुधाला उकळी आली की त्यात एक अख्खा लिंबाचा रस पिळून घ्यायचा किंवा 1 चमचा व्हिनेगर ॲड करायचं आणि एखाद मिनिटसाठी चमच्याच्या मदतीने दूध मिक्स करत राहायचं. काही सेकंदातच दूध फुटतं आणि मग नासलेलं दूध तयार होतं. मग त्या नासलेल्या दुधापासून तुम्ही पनीर तयार करू शकता. नासलेल्या दुधामधून जे पाणी आपण वेगळं करून घेतलेलं आहे ते पाणी न फेकता एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्या. पनीरमधून काढलेलं पाणी एखाद्या भाजीच्या ग्रेव्हीमध्ये तुम्ही घालू शकता किंवा चपातीचं पीठ मळण्यासाठी सुद्धा वापरू शकता. त्यामुळे ते न फेकता त्याचा वापर करा. आता आपल्याला त्याच भांड्यावर ही जाळी पुन्हा ठेवून त्यामध्ये हे पनीर ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यावरून एखादा खलबत्ता जडवाला किंवा वरवंटा असं काहीतरी जड वस्तू ठेवून द्यायची आहे, जेणेकरून त्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल ते निथळून या जाळीच्या खाली पडेल. पनीरच्या वरून आपल्याला जड वस्तू 4 तासासाठी किंवा मग रात्रभर अशीच ठेवून द्यायची आहे. जर रात्रभर ठेवत असाल तर हे पनीर जे आहे ते तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल आणि जर 4 तासासाठी तुम्ही असं वजन ठेवणार असाल ह्याच्यावर तर बाहेर ठेवलं तरीही चालेल.
4 तासानंतर मी वरवंटा बाजूला काढून कपड्याची गाठ सोडून घेतलेली आहे आणि सर्व एक्स्ट्राचं पाणी खालच्या भांड्यामध्ये पडलेलं आहे. आता पाहू शकता किती घट्ट असं आपलं मलाई पनीर तयार झालेलं आहे. चांगली जड वस्तू पनीरच्या वरून ठेवून दिली तर पनीर 3 ते 4 तासातच मस्त तयार होतं आणि पनीर बनवण्याची प्रोसेस खूप सोपी आहे, तरीसुद्धा आपण बाहेरून विकत आणतो आणि बाहेरून जे आपण पनीर विकत आणतो ते नेहमी ओरिजिनलच असतं असं नाही, त्यात भेसळ केलेली असते. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी इतक्या पटापट सोप्या पद्धतीने हे पनीर तयार करू शकता. पनीरचे तुम्ही हवे तसे तुकडे करू शकता. तर इथे मी सुरीने पनीरचे काही तुकडे करून घेतलेले आहेत. किती मस्त घट्ट मलाई पनीर इथे तयार झालेलं आहे. हे तयार केलेलं पनीर जर तुम्हाला जास्त काळ ताजं ठेवायचं असेल तर एका भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये साधं पाणी घ्या. पनीर बुडेल इतकं पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये पनीर ठेवून वरून झाकण देऊन आपल्याला ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. पनीर पाण्यामध्ये ठेवून दिल्यामुळे ते आठवडाभर चांगलं ताजं राहतं. पनीरचा मी लगेच वापर करणार आहे, त्यामुळे इथे मी पीसेस करून घेतलेले आहेत. नासलेल्या दुधापासून इथे आपण डेअरीसारखं मलाई पनीर तयार केलेलं आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा.